आज आपण ह्या चादरीपासून एक छान अशी गोधडी कशी शिवायची ती बघणार आहोत. आणि ही चादर इथे थोडीशी फाटली आहे, इथे ही अशी एवढी फाटली आहे, पण ही चादर अशी घट्ट आहे. पण ही आधी जोडून त्याला कसं त्याच्यापासून कशी गोधडी शिवायची ती आपण आता बघूया. सगळ्यात आधी हा चादरीचा फाटलेला भाग आहे, त्याच्या आजूबाजूचे दोरे आहेत ते आधी आपण असे हे कट करून घेऊया. त्याच्यानंतर कट करून झाल्यानंतर हा भाग मी असा जवळ ठेवलाय असा. आता हे झाल्यानंतर हे मी असं जवळ करून ठेवलंय. ते झाल्यानंतर हा एवढा कट आहे, त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी एक पट्टी घेतली आहे. कोणताही कपडा घ्यायचा, तर इथे आहे, इथून एवढी मोठी आहे आणि इथे इथून एवढी मोठी आहे, हे असं एक पट्टी घेतली आहे. त्याच्यानंतर ही रिव्हिल सिव्हिल टेप येते मार्केटमध्ये, इथे तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. रिव्हिल सिव्हिल टेप तुम्ही टाईप केलं की गुगलवर तुम्हाला ही टेप ऑनलाईन मिळू शकते, ॲमेझॉनवर वगैरे, किंवा ही तुम्ही टेलरिंगचं जिथे सामान मिळेल तिथे सुद्धा तुम्हाला अगदी स्वस्त किमतीत तुम्हाला मिळू शकते. अगदी छान आहे, पातळ आहे. तर ही टेप ही अशी ठेवायची अशी, याचे दोन चार पीस असे ठेवून द्यायचे इथे. आणि ही टेप दोन्ही बाजूने स्टिकी आहे, दोन्ही बाजूने ती चिकटते. आता इथे मी दोन चार हे, त्याचे पीस असे ठेवलेत. आता ह्या कपड्याच्या बाहेर येता कामा नये, नाहीतर ही इस्त्रीला लागून इस्त्रीला ही चिटकू शकते. त्याच्यामुळे हे असं ठेवून झाल्यानंतर त्याच्यावर हे जे कट केलेलं कापड आहे ते ठेवायचं असं. तर हे कापड ठेवल्यानंतर इस्त्री घ्यायची आणि ती फक्त त्याच्यावर फिरवायची. आता ही इस्त्री मी छान अशी फिरवून घेतली. ते झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता हे कापड चिकटलंय. आता इथे जर हे, हे तुम्ही एक्स्ट्रा कापड कट करू शकता किंवा इथे सुद्धा हे असे ह्या टेपचे छोटे छोटे तुकडे घ्यायचे हे असे आणि हे इथे ठेवून द्यायचे.
हे सुद्धा कापड जोडलं जाईल. असं केलं की हे सुद्धा कापड चिकटलं. हे तुम्ही असं त्याच्यावर एक कपडा लावून घ्यायचा. आता हे झाल्यानंतर हा पीस छानसा असा जोडला गेला. आता हे झाल्यानंतर ही आडवी बाजू आहे, ही ही अशी इथून फोल्ड करायची, अशी ही अशी इथून फोल्ड केली. त्याच्यानंतर इथून सुद्धा अशी फोल्ड करायची, ही बाजू सुद्धा अशी फोल्ड करायची, म्हणजे हा असा पीस तयार होईल. आता हे झाल्यानंतर ही घडी आहे आणि हा एक भाग आहे. इथे ह्या हा जो कॉर्नर आहे त्याच्यावर इस्त्री करायची, म्हणजे हा फोल्ड दिसेल किंवा चॉकने मार्क करायचं. हे असं मी इस्त्री करून घेते ह्या फक्त कॉर्नरवर, किंवा मी हा चॉक घेतलाय, हा जो फोल्ड आहे त्याच्यावर हे असं मार्क करायचं, इथून सुद्धा हे असं मार्क करायचं. हे सेंटरचं मार्क होईल, हे सेंटर मार्क करून घ्यायचं. आता हे मार्क इथे आणि इथे करून घेतलं. त्याच्यानंतर ही चादर पूर्ण उघडून घ्यायची, इथून ही ओपन करायची. इथे तुम्ही बघू शकता ह्या हे मार्क मी थोडंसं डार्क केलं, हे इथून ह्या बाजूला सुद्धा थोडंसं खालीपर्यंत घ्यायचं, म्हणजे हे सेंटर ह्या चादरीचं सेंटर आहे ते आपल्याला इथेही मिळेल. आता इथे मी हा चॉक थोडासा डार्क केलाय, म्हणजे अगदी ह्या कॅमेऱ्यात दिसेल. त्याच्यानंतर हा एक पीस घेतलाय सहा इंच बाय सहा इंच. इथे तुम्ही तुम्हाला जर मोठी गोधडी बनवत असाल तुम्ही मोठे या मोठ्या साईजचा सुद्धा कपडा घेऊ शकता. तर त्याच्यानंतर इथे हे चारही कॉर्नर्स इथे ठेवायचे, हा इथे, हा कॉर्नर इथे, हा इथे, हा इथे आणि हा इथे, असे ठेवायचे. इथे मी टाचण्या लावून घेतले. इथे तुम्ही शिलाई सुद्धा करू शकता किंवा इथे जे कापड जोडलं जाईल त्याच्याबरोबर सुद्धा ही शिलाई येईल, म्हणून मी ह्या टाचण्या लावून घेतल्या. आता इथे टाचण्या लावून झाल्यानंतर हा मी पाच इंचाचा पीस घेतलाय, पाच इंच आहे. तुम्ही मोठा सुद्धा घेऊ शकता, जर गोधडी मोठी करायची असेल तर तुम्ही सात आठ दहा किती इंचाचा कपडा घेऊ शकता. मी इथे पाच, आणि जर छोटीशी बॅग बनवायची असेल आणि त्याच्यावर असं हे अशी डिझाईन करायची असेल तर तुम्ही दोन इंच तीन इंचाचा सुद्धा कापड असं घेऊ शकता. त्याच्यानंतर आता ही कपड्याची सरळ बाजू आहे, सरळ बाजू अशी ठेवायची ह्या इथे.
इथून इथेपर्यंत शिवून घ्यायचं. त्याच्यानंतर हे असं कापड कट करायचं. आता इथे मी हे शिवून झाल्यानंतर हे असं करायचं फोल्ड, आणि हे जे कापड आहे त्याच्या इथून हे कट करायचं. तसंच ह्या बाजूला सुद्धा हा कपडा इथे जोडायचा आणि इथून हा एक्स्ट्रा कापड हे कट करायचं. इथे आणि इथे आधी आपण शिलाई करून घेऊया. आता ह्या दोन्ही बाजू आपण शिवून घेतल्या. आता शिवल्यानंतर ह्या अशा वरच्या बाजूला करायच्या आणि ह्या पिना मी काढून घेते. त्याच्यानंतर हे दुसरं कापड घेतलंय. आता आता हे शिवून झाल्यानंतर हा एक छोटासा तुकडा राहिलाय, ह्याच्यातला पण राहील. हे सगळे एकत्र जोडून घ्यायचे. फक्त पाच इंच आहे म्हणून हे पाच पाच इंचाचे एकत्र कपडे सगळे जोडायचे आणि हे इकडे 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 आणि इकडे हे असं जोडत जायचं पुढे पुढे. त्याच्यामुळे हे पटापट शिवलं जाईल. आता हा पीस इथे जोडून घेऊया. ही सरळ बाजू ही अशी ह्या सरळ बाजूवर येईल, हे असं ठेवायचं. इथे आधी टाचणी लावून घेते. आता इथे हे असं फोल्ड करून कट करून घ्यायचं. आता हा माझ्याकडे एक छोटा तुकडा आहे, हा छोटा, हे आधी दोघं हे दोघांना जोडून घेते. आता इथे मी जोडलं, त्याच्यानंतर हा भाग इथे ठेवायचा, हे असं. आता इथे आणि इथे शिवून घ्यायचं. त्याच्यानंतर आता हे छोटे छोटे पीस राहतात ते सगळे एकमेकांना असे जोडून एक लांबच्या लांब पट्टी तयार करून घ्यायची. आता इथे आणि इथे मी शिवून घेतलं. त्याच्यानंतर ही बाजू अशी करायची, ही बाजू अशी करायची. तर हे झाल्यानंतर हा एक पीस घेतला, इथे मी जोडून घेतलंय. इथे तुम्ही वेगवेगळ्या कलरचे सुद्धा तुकडे जोडून हे असं करू शकता. त्याच्यानंतर इथे ह्या बाजूला हा भाग असा ठेवायचा, ही सरळ बाजू सरळ बाजूवर येईल अशी. इथे इथून हे एक्स्ट्रा कापड असं फोल्ड करायचं आणि कट करायचं. आता इथे मी हे कट करून घेतलं. त्याच्यानंतर ही बाजू ह्या बाजूला जोडायची अशी. तर हे एक्स्ट्रा कट करून घ्यायचं. तसंच हे झाल्यानंतर हे वर करायचं आणि इथे आणि इथे जोडायचं.
आता हे एवढं मी जोडून घेतलं. आता ही पट्टी इथे जोडली आहे, ही अशी करायची, तशीच तिथे पण ती पण पट्टी जोडून घेतली आहे. त्याच्यानंतर ह्या बाकीच्या ज्या सगळ्या पट्ट्या होत्या त्या मी एकत्र जोडल्या आहेत, ह्या अशा अशी एकत्र जोडून घेतली आहे. आणि ते झाल्यानंतर आता आपल्याला ही पट्टी इथे ठेवायची आहे. आता मी इथे शिवून घेतलं आणि इथे शिवून घेतलं. आता हा भाग वर केल्यानंतर हा असा बाहेर जाईल, पण पुढचं घेताना इथून घ्यायचं. तर हे असं हे वरच्या बाजूला केलं. आधी आपण इथून हा भाग घेऊया. आता आपल्याला हा भाग एक हा करायचा, हे, हे असं वरच्या बाजूला केलं, हे बाहेर आलंय. त्याच्यानंतर हा हे असं घ्यायचं इथे, म्हणजे इथून ही गोधडी हे आपल्याला कट करायचं आहे, हे इथे येतं, इथून हे घ्यायचं, हे असं, हे बाहेर जाण्याची गरज नाही कारण हे परत हे असं येणार आहे. तर हे इथून घ्यायचं, ह्या ही जी चादर आहे त्याच्या लेवलला, आणि हे इथे टाचण्या लावून घेते. आता इथे मी टाचणी लावून घेतली आहे. आता हा कपडा बाहेर आलाय, पण हे मी इथूनच घेतलंय, जिथून हे चादर ही सुरू होते. त्याच्यानंतर हे इथून इथेपर्यंत. आता हा एक कॉर्नर, हा कॉर्नर संपलाय, तसाच तो सुद्धा कॉर्नर संपलेला आहे. तसंच इथे जसं केलं तसंच त्या कॉर्नरला करायचं, म्हणजे हा हे हे कापड असं येईल. हे शिवून झाल्यानंतर हे असं वरच्या बाजूला येईल. आता पुढचं घेताना इथून घ्यायचं, इथून इथून म्हणजे हे हा कपडा आपल्याला नंतर कट करायचा आहे. आता ही पुढची पट्टी शिवताना ह्या बाजूला इथून सुरुवात करायची, इथून इथेपर्यंत. आता ही हे कट कसं करायचं ते दाखवते. आता ही ह्या कॉर्नरला जेव्हा कट करताना हा असा फोल्ड करायचा आणि ही एक्स्ट्रा पट्टी कट करून घ्यायची आणि हे शिवून घ्यायचं. जशा दाखवल्या तशा ह्या सगळ्या पट्ट्या ह्या गोधडीला चादरीला मी जोडून घेतल्यात. जोडल्यानंतर हे असं दिसेल.
आणि आता हे जोडून झाल्यानंतर मागच्या बाजूला यायचं, हे असं चादरीच्या बाजूला यायचं असं, आणि इथून शिवून घ्यायचं. कॉर्नरला पूर्ण चारही बाजूने शिवून घ्यायचं. हे असं शिवून घेतलं आणि शिवून झाल्यानंतर ह्या बाहेर आलेल्या पट्ट्या सगळ्या कट करून घ्यायच्या. हे मागच्या बाजूला जोडण्यासाठी दोन शर्ट पीस एकत्र करून घेतलेत, हे असे शिवून घेतलेत, ते तुम्ही बघू शकता. आणि ही ह्या कपड्याची उलट बाजू आहे, सरळ बाजू ही बाहेरच्या बाजूला आहे. आता ही उलट बाजू ह्या उलट बाजूवर, ही उलट बाजू आहे त्याच्यावर ही बाजू अशी ठेवायची. हे असं ठेवून घेतलं. त्याच्यानंतर इथे मी दोन इंच अंतर बाहेर एक्स्ट्रा ठेवलंय फोल्ड करण्यासाठी. हे असं फोल्ड करायचं. इथे मी टाचण्या लावून घेते. पूर्ण चारही बाजूला असं दोन इंचाची एक्स्ट्रा पट्टी ठेवली आहे, ती फोल्ड करून टाचण्या लावून घ्यायच्या. अशा टाचण्या लावून घेतल्यात. हे कॉर्नरला ह्या अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं. आता हे झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता चारही बाजूने मी हे फोल्ड करून घेतले दोन इंचाच्या फॅब्रिकला. त्याच्यानंतर इथून शिवून घ्यायचं आणि इथून शिवून घ्यायचं. हे असं दोन्ही बाजूने शिवून घेतले. अगदी छान शिलाई येते टाचण्या लावून जर शिवलं तर, अगदी पायपिंग केल्यासारखी वाटते. आता ते झाल्यानंतर ह्या प्लेन बाजूला यायचं. इथे मी सुई दोरा ओवून घेतलाय. जर छोटे छोटे जर पीस आतमध्ये मधल्या बाजूला जर घेतले तर त्याच्यासाठी शिलाई करायला करण्याची गरज आहे. इथे मी एकच पीस घेतलाय म्हणून मी शिलाई करत नाही आहे. हे मध्ये मध्ये एक एक टाका घालून घेणार. ते तुम्ही जवळ घालू शकता किंवा लांब लांब घालू शकता. हा असा सुईत दोरा घालून घ्यायचा आणि दोरा घालून झाल्यानंतर इथे गाठ मारायची.
त्याच्यानंतर इथे एक टाका घालायचा. इथे मी मध्ये काही घातलं नाहीये म्हणून मी हे असे टाके घालते. जर तुम्ही छोटे छोटे कपड्याचे तुकडे जर मध्ये घालत असाल तर तुम्ही त्याला शिलाई सुद्धा करू शकता. असं एक टाक एक दोन टाके घालायचे आणि गाठ मारायची अशी. हे मी लांब लांब टाके घालून घेतलेत, पण तुम्ही जवळजवळ सुद्धा टाके घालू शकता. अशी ही छानशी गोधडी आपली शिवून तयार झाली आहे. आणि हे राहिलेले छोटे छोटे कपड्याचे तुकडे असतात त्याच्यापासून ही अशी गोधडी शिवली आहे. खूप सुंदर डिझाईनची गोधडी आपली तयार झाली आहे.